भारतीय जनता पार्टी पूर्व नागपुर, भारतीय जनता युवा मोर्चा पूर्व नागपुर के तरफे आज जिस प्रकार पाकिस्तान के अंदर में घुस के हमारे भारतीय सैनिकों ने हमारे उन 15 लोगों के जान का बदला लिया है, उस खुशी को मनाने के लिए आज भारतीय जनता पार्टी की पूरी टीम हमारी पूर्व नागपुर के यहाँ पे मौजूद थी। हमने यहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज पे माल्यार्पण किए और सभी ने जल्लोष मनाए और छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में यह प्रार्थना की कि छत्रपति शिवाजी महाराज जैसे युद्ध की भूमिका निभाने वाले शिवाजी महाराज जैसे आने वाले समय में अब जब युद्ध का आगाज होगा तो हमारे इस भारत देश के मावड़े माने मिलिट्री के सैनिक छत्रपति शिवाजी महाराज के विचारों को लेकर पाकिस्तान के पाकिस्तानियों को, उन आतंकवादियों को उनके कब्र में गाड़ने का जो काम वह लोग करेंगे, उनके लिए उनको शुभकामनाएं भी दी। नॉन स्पॉट उड़ाया जो गया है उसके लिए तो यह अभिनंदन के पात्र है। जिस प्रकार हमारी टीम ने, अपने मिलिट्री ने जिस प्रकार प्लानिंग की और सटीक तरीके से इस प्लानिंग को सक्सेस करने का जो उन्होंने करके दिखाया, यह एक बहुत बड़ी बात है अपने आप में।
आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या देशभर 140 कोटी जनता स्वागत करत आहे आणि गृहमंत्री आणि अमित शहाजी, गृहमंत्री आणि रक्षामंत्री राजनाथ सिंग यांचे सगळं स्वागत करत आहे पूरे 140 करोड जनता. क्योंकि आज रात्री 1 वाजता, रात्री 1 वाजता जो एअर स्ट्राईक पाकिस्तानच्या आतंकवादी बंकरवर करण्यात आला, तो बहुत मोठा एक पहलगामच्या आमचा बदला होता आणि तो बदला या माननीय प्रधानमंत्रीने घेतला. आता तर 250 पर्यंत संख्या आली आहे की 250 लोक आतंकवादी मरण पावले, पण तो आकडा वाढू शकते आहे. आणि अजितजी डोभाल यांनी पूर्ण देशाला सांगितले, पूर्ण जे अमेरिका हो, फ्रान्स हो, रशिया हो, जापान हो, यांना कळवलं की आम्ही आता तर हे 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 पाऊल उचलले आहे, याच्यानंतर अजून एक पाऊल उचलणार आहोत. आणि नागपूरच्या नाही तर शहराच्या पूर्ण 140 कोटी जनता जे भारतीय जनता आहे ते या वीर सैनिकावर अभिनंदन करते, ज्या सैनिकांनी बहुत मोठ्या प्रमाणात रात्री 1 वाजता एअर स्ट्राईक करून त्या देशभर मोठं ज्यात एक मेसेज दिला की आम्ही भारतवाले भारत चुपचाप बसणार नाही आणि एअर स्ट्राईक करून त्या आतंकवाद्याला मारून मिळून ज्या लोकांनी नाव विचारून, धर्म विचारून ज्या लोकांना पहलगाममध्ये मारलं, त्या पहलगाममध्ये माणसाला मारलं आणि बायाला सोडलं होतं आणि त्या म्हणून त्या विधवा बायाच्या माननीय मोदीजींना ऍक्शन घेतला, ऍक्शन घेऊन त्याला सिंदूर नाव दिलं आणि सिंदूर नाव देऊन त्यांनी एअर स्ट्राईक केली आणि एअर स्ट्राईकमुळे आज 250च्या वरचा आतंकवादी मरण पावले आहे आणि आतंकवादी मेले आहे आणि त्यांच्या कमसे कम जो मेन आतंकवादी होता त्या घरचे 15 लोक मरण पावलेले आहे, हे त्यांनी कबूल केलं आहे. आणि मी अजून मान्य झाकी आहे और बहुत बाकी है, पूरा ऑल इंडिया माननीय मोदीच्या समर्थनात उतरलेला आहे. इंडिया माननीय भारतातील लोक हे चाहते आहे की मोदीजीने याच्याहून अजून मोठी ऍक्शन करावी आणि पुरा पाकिस्तानला नेस्त नाबूद करावं, ही आम नागरिकाची आम नागरिकाची या आहे, कबुली आहे आणि ही एक माननीय मोदीने करून दाखवलेलं आहे. हे खूप मोठं यश झालेलं आहे. अजून मोदीजी काही ना काही करणार आहे, लवकरात लवकर ते आपल्याला माहीत होईल. हे धन्यवाद. जय हिंद, जय भारत.